कर्मचारी काढा. सेवानिवृत्तांना फोटोसह ओळखपत्र मिळालेच पाहिजे. सेवानिवृत्तांना फोटोसह ओळखपत्र मिळालेच पाहिजे. शासन मान्य वेतन करारानुसार वैद्यकीय खर्चाची प्रतिपूर्ती मिळालेच पाहिजे. शासन मान्य वेतन करारानुसार वैद्यकीय खर्चाची प्रतिपूर्ती
कालावधीचा उपदार
मिळालेच पाहिजे.
सेवानिवृत्ताच्या मुलासाठी नोकरीत 5% आरक्षण सेवानिवृत्ताच्या मुलासाठी नोकरीत 5% आरक्षण अरे कोण म्हणतो देणार नाही?
मिळालेच पाहिजे. मिळालेच पाहिजे. घेतल्याशिवाय राहणार
अरे कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
आभारी.
राज्य परिवहन निवृत्त कर्मचारी संघटनेचा, राज्य परिवहन निवृत्त कर्मचारी संघटनेचा माननीय सदानंद विचारे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
माननीय सदानंद विचारे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
निवृत्त कर्मचाऱ्यांची प्रलंबित देणी
लवकर द्या, लवकर द्या.
निवृत्त कर्मचाऱ्यांची प्रलंबित देणी
लवकर द्या, लवकर द्या.
थकीत महागाई भत्ता
लवकर द्या, लवकर द्या.
थकीत महागाई भत्ता
लवकर द्या, लवकर द्या.
थकीत घरभाडे भत्ता
मिळाले.
थकीत घरभाडे भत्ता.
प्रलंबित मागण्यांसाठी तुम्ही या ठिकाणी राज्यव्यापी निदर्शने आंदोलन करतायत, काय सांगाल?
आमची ST महामंडळातून निवृत्त झालेल्या लोकांची राज्य परिवहन निवृत्त कर्मचारी संघटना ही एकमेव संघटना कार्यरत आहे. संपूर्ण राज्यभर या संघटनेचा विस्तार आहे. जे सांघिक स्वरूपाचे प्रश्न आहेत ते शासन प्रशासन दरबारी पोहोचवण्यासाठी या संघटनेच्या माध्यमातून आम्ही सर्व प्रयत्नशील असतो. गेले 3-4 वर्षे आम्ही सातत्याने काही प्रलंबित प्रश्नांचे पाठपुरावा ST प्रशासनाकडे आणि शासनाकडे करीत आहोत, परंतु तरीही अद्याप त्यात म्हणावी तशी दखल घेतली गेलेली नाही. त्यामुळे शासन आणि ST प्रशासन याचं लक्ष वेधून घेण्यासाठी आज नाईलाजाने आम्ही या वयोवृद्ध लोकांना बरोबर घेऊन हा निदर्शने आंदोलनाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. संपूर्ण राज्यभर प्रत्येक विभागीय कार्यालयासमोर ही निदर्शने होणार आहेत. या निदर्शनाच्या माध्यमातून आम्ही 26 मागण्यांचं निवेदन माननीय विभाग नियंत्रक, माननीय जिल्हाधिकारी, माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्यापर्यंत पोहोचवलेले आहे, माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत पोहोचवलेलं आहे.
प्रमुख मागण्या जर तुम्ही म्हणाल तर निवृत्त होताना शिल्लक असलेली रजा, वेतनवाढीपोटी देय असलेली रक्कम अशा ज्या प्रलंबित रकमा आहेत त्या वास्तविक सेवानिवृत्तीच्या दिवशीच कर्मचाऱ्यांना मिळणं आवश्यक आहे. परंतु गेल्या सुमारे 3-4 वर्षापासून 2.5-3 वर्षे विलंबाने ही रक्कम आमच्या कर्मचाऱ्यांना मिळत आहे. सेवानिवृत्तीनंतर मिळणाऱ्या रकमेवरील व्याज हा एकमेव उत्पन्नाचा सोर्स आहे आणि त्यामुळे जर प्रशासनाच्या काही अडचणीमुळे ही रक्कम द्यायला विलंब होत असेल तर प्रशासनाने त्यावर किमान 8% व्याज आम्हाला द्यावं, अशी आमची आग्रही मागणी आम्ही या निमित्ताने केलेली आहे. पेन्शन वाढीचा मुद्दा प्रलंबित आहे. शासनाच्या नियमानुसार वर्षभर आयुष्यभर आम्ही नोकरी करत असताना नियमानुसार वर्गणी जी आहे ती आम्ही प्रशासनाकडे भरलेली आहे, तरी मिळणारी पेन्शन ही मात्र अत्यंत तुटपुंजी आहे. 2, 2.5, 3 हजार रुपये पेन्शन यामध्ये तुम्हाला दिसून येईल की आज दोन माणसांचा उदरनिर्वाह होणं फारच अवघड आहे. तर अशा परिस्थितीत पेन्शन वाढ व्हावी. जी तुटपुंजी पेन्शन आहे त्याची सुद्धा पेन्शन प्रकरणे केवळ ST प्रशासन आणि EPFO pension कार्यालय यांच्यातील सुसंवादाचा अभाव असल्यामुळे ही प्रकरणं वर्षानुवर्षे प्रलंबित राहत आहेत. तर ती मार्गी काढण्याच्या कामी प्रशासनाने लक्ष घालावं अशा आमच्या आग्रही मागण्या आहेत. याखेरीज 26 मागण्या असून त्याचं सविस्तर निवेदन आम्ही सादर केलेलं आहे. तर या माध्यमातून आम्ही हा उठाव केलेला होता. आपण आपल्या माध्यमातून देखील हे प्रश्न सरकार दरबारी पोहोचवावेत अशी आमची विनंती आहे.